आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे हे असं म्हटलं जातं, मात्र हे फक्त भाषणापुरतं आहे. महाराष्ट्र पुरोगामी नव्हे तर प्रचंड जातीवादी राज्य आहे, असे वक्तव्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात एका कार्यक्रमात पडळकर हे बोलत होते. महाराष्ट्र हे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालतो, हे फक्त भाषणापुरतं आहे. महाराष्ट्र हे प्रचंड जातीवादी हे राज्य आहे, हे पहिलं आपल्या डोक्यात फिट करून घ्या. हे आपण बदलू शकत नाही. जाती जातीच्या भिंती तोडून सर्वांच्यासाठी आपल्याला एकत्रितपणे काम करणं गरजेचं आहे. गावागावात आपल्याला एकत्रित यावं लागणार आहे, वैचारिक एकत्र यावं लागणार आहे. अपने तो अपने होते है, पराये अपने नहीं होते, हे ध्यानात ठेवा. सारखी परीक्षा बघू नका, माझी हात जोडून विनंती आहे, माझं ऐका, असेही गोपीचंद पडळकर यांनी सांगितले.
हे बघा, लोक म्हणते तो महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे, हे थोतांड आहे सगळं, हे भाषणात सांगायपुरतं आहे. महाराष्ट्र हे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती चालतो, हे फक्त भाषणापुरतं आहे. प्रचंड जातीवादी हे राज्य आहे, हे पहिलं डोक्यात फिट्ट करून ठेवा. हे आपण बदलू शकत नाही. आपल्याला काम करायचं आहे. जाती जातीतल्या ज्या भिंती आहेत त्या तोडून सगळ्या लोकांच्यासाठी एकत्रितपणे आपल्याला काम करावं लागणार आहे. गावागावात आपल्याला एकत्रित यावं लागणार आहे, वैचारिकपणे एकत्रित यावं लागणार आहे. अपने तो अपने होते हैं, पराये अपने नहीं होते, ध्यानात ठेवा. माझं सारखं कशाला परीक्षा बघताय, बघू नका. माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे.